नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला बातमी जाणून घेऊया. कोणाकोणाला वाटत आहे की पवार आजही पडद्यामागचे कलाकार नाहीत, जे शिंदे आणि फडणवीसांच्या मध्ये घडते त्यामागचे कलाकार नाहीत, पण अजित पवार जी शाबूत राहता आहेत त्यामागचे कलाकार पवार असल्याचे अनेक उदाहरणं देता येतील. 12 फेब ही ती तारीख आहे ज्या दिवशी विधानसभा निवडणुका झाल्यानंतर जवळपास एक महिन्याच्या आसपास फरकानं अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनेत्रा पवार, पार्थ पवार हे शरद पवारांच्या भेटीला गेले होते. बंड झालं 2023ला, सगळ्यांसमोर आले ते 2024ला. अजित पवार आणि शरद पवारांची भेट होण्याची ती पहिली वेळ असं अमित शहासुद्धा त्याच दिवशी 12/12ला दिल्लीत शरद पवारांना भेटले होते. तेव्हापासूनच जर सिक्वेन्स लावायचे ठरले तर त्या 12/1च्या तारखेनंतर आत्तापर्यंत तब्बल 12 वेळेस शरद पवार आणि अजित पवारांची भेट झाली. कधी खुल्या व्यासपीठावर, कधी बंद दाराआड आणि कधी कुटुंबांसमवेत. तुम्हाला काय वाटतंय, ही फक्त त्या दोघांची खेळी होती की जनतेपर्यंत, लोकांपर्यंत आणि फडणवीस शिंदेपर्यंत मेसेज पोहोचवण्यासाठी खेळी गेलेली खेळी होती? आपल्यालाही दाखवण्यासाठीच होतं की दोनही पवार वेगवेगळ्या वेळी एका स्टेजवर येत आहेत. हा मेसेज आपल्यापर्यंतच पोहोचवलायचा होता आणि तो पोहोचवला गेला. सध्याच्या घडीला शिंदेंची अस्वस्थता लक्षात घेता फक्त शिंदे आणि शिंदेचेच आमदार मंत्री अडचणीत का येत आहेत? मान्य, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे, संग्राम जगताप, छगन भुजबळ हेही अडचणीत आलेत, पण यांना सरकारनं किंवा सरकारमधील कोणत्या मंत्र्यांना अडचणीत नाही आणलं, ते त्यांच्या चुकांमुळे अडचणीत आलेत. त्यातील संग्राम जगताप यांचा विषय बाजूला ठेवता येऊ शकतो, मात्र छगन भुजबळ, माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे हे मात्र डोळ्यावर त्यांच्या चुकांमुळे आलेत. त्यामागचा हात कुठेही भाजपचा किंवा शिंदेचा नव्हता. पण शिंदेचे जे जे मंत्री अडचणीत आले, योगेश कदम, संजय शिरसाट, भरत गोगावले, दादा भुसे, संदीपन भुमरे यांचे जे जे मॅटर बाहेर आलेत यामागे कुठेतरी हात भाजपचा होता असं म्हणायला जागा उरते. किंबहुना तो अजित पवारांचाही असू शकतो. पण हे सगळं शिंदेच्याच बाबत घडतंय आणि यामागचे कलाकार पवार आहेत हे सांगण्यासाठी कारण म्हणजे अजित पवारांकडे असलेला बी ऑप्शन आणि शिंदेकडे कुठलाच नसलेला ऑप्शन. ही दुखती नस ओळखून शिंदेना घेरलं जातं. शिंदेसोबत असलेले 50-57 आमदार फुटणार नाही किंवा फुटत नाही हा मुळात चर्चेचा विषयच नाहीये. ते आमदार कुठल्याही प्रकारे शिंदेसोबत लॉयल आहे असंही म्हणता येणार नाहीये. मी या अगोदरच्याच व्हिडिओमध्ये या गोष्टी मांडल्यात की एकनाथ शिंदेसोबत असलेले जवळजवळ 10 ते 15 आमदार आणि ज्यातील 10 जण तर मंत्री आहेत, त्यांच्यावरती कोणकोणत्या घोटाळ्यांचे आरोप झाले ते मॅटर आत्तापुरती दाबलेत. वेळेनुसार भाजप ते मॅटर बाहेर काढू शकतं.
त्यामुळे शिंदेसोबत असलेले आमदार हे शिंदेंप्रती लॉयल आहे म्हणून टिकू नये की सत्ता सोडली तर चौकशी लागते या भीतीने टिकू नयेत, यावरती खरा विषय व्हायला हवा. पण शरद पवारांनी अजित पवारांसोबत जाणं किंवा अप्रत्यक्ष जाणं या दोनच गोष्टी काही सांगून जात आहेत. मी जसं म्हटलं की अजित पवारांकडे आजही बी ऑप्शन आहे. आज जर फडणवीस म्हटले की जसं आपण शिंदेचा पक्ष हा संपवण्याचा किंवा लिमिटेड करण्याचा प्रयत्न करतोय, तीच गोष्ट, तीच तत्व, तीच खेळी अजित पवारांसोबत लागू करायच्या तर ते सोपं नाही. अजित पवारांच्या पक्षात नावाला अजित पवारांचा पक्षाचं नेतृत्व किंवा नेते ते आहेत हे म्हणायला, खरा पक्ष हँडल करतात सुनील तटकरे, त्यांच्या परीनं प्रफुल्ल पटेल, त्यांच्या परीनं भुजबळ. जेव्हा पार्थ पवारांवरती आरोप झाले, डिफेंड करायला कोणीही अजित पवारांचा आमदार मंत्री आला नाही. ज्यावेळी IPS Anjana Krishna यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं गेलं, अजित पवारांना डिफेंड करायला कोणताही आमदार मंत्री समोर नव्हता आला, सुप्रिया सुळे आले होते. नाही, दादाची भाषाच तशी आहे. दुसरी हिंट, आत्तासुद्धा ज्यावेळी नगर परिषदेमध्ये जो गोंधळ झालाय त्यामध्ये बाळराजांनी अजित पवारांना चॅलेंज देणं आणि अजित पवारांवरती टीका करणं यावरती प्रतिउत्तर अजित पवारांच्या पक्षाने देणं गरजेचं होतं, पण त्यांना डिसेंड करण्यासाठी रोहित पवार आले. हा मेसेज आपल्यासाठी सोडला जातो. आत्तापर्यंतच्या झालेल्या 12 भेटी सार्वजनिक व्यासपीठावर असोत किंवा मग बंद दाराआड, आत्तापर्यंत अजित पवार आणि शरद पवारांनी एकमेकांच्या विरोधात एकमेकांच्या बाजूने केलेले स्टेटमेंट लक्षात घेतले तर तीही हिंट आपल्यासाठी सोडली जात होती. आणि हेच काही कारणं आहेत की अजित पवारांकडे परतीचे मार्गे खुले आहेत. दोन्ही पवारांमध्ये आता काहीही प्रॉब्लेम नाहीये आणि त्यामुळे अजित पवारांवरती किंवा अजित पवारांच्या विरोधात काही षडयंत्र रचलं तरीसुद्धा अजित पवारांकडे बी प्लॅन हा शरद पवारांरूपी तयार आहे. शरद पवार पडद्यामागून दोन्ही बाजूने खेळतायत, एक महाविकास आघाडी आणि दुसरी महायुती. महायुतीमध्ये अजित पवारांनी असणं हे शरद पवारांसाठी बरंच काही सांगून जाणार आहे. इकडे महाविकास आघाडीमध्ये काहीही राजकीय प्रयोग होऊ देत, मग राज ठाकरेंना सोबत घेणं असू द्यात अथवा सोडणं असू द्यात, ठाकरेंनी सोबत घेणं असू द्यात, ठाकरेंनी सोडणं असू द्यात, पवार दोन्हीकडूनही किंगमेकरच्याच भूमिकेत. पवारांचं राजकारण संपलंय का? तर प्रथमदर्शनी वाटतंय संपलंय. आणि दुसऱ्या दृष्टिकोनातून जर बघायचं जर ठरलं तर पवारांनी त्यांचंच राजकारणाचा दुसरा अंक अजित पवारांच्या बंडातून सुरू केलाय.
वरवर हे सेवा वाटतंय, मात्र आतल्या घडामोडी सांगतायत की मागच्या एकामागून एक झालेल्या भेटी, शरद पवारांनी अजित पवारांबाबत ठेवलेला सॉफ्ट कॉर्नर, आपणही काकांच्याच आशीर्वादाने राजकारणात आहोत हे केलेलं स्टेटमेंट, पार्थ पवारांच्या जमीन खरेदी विक्री विषयामध्ये शरद पवार तटस्थ राहिले, त्यांच्यावर गुन्हा का दाखल झालेला नाही फडणवीसांना विचारा, हा प्रश्न केला. पण सुप्रिया सुळे काय म्हणाल्या, नाही मी पार्थला फोन केला होता. पार्थ पवार म्हणले आत्या नाही मी काही चुकीचं केलं नाही, मलाही असंच वाटतं. सुप्रिया सुळेंचं हे स्टेटमेंट होतं. शेवटी ज्या ज्यावेळी अजित पवार अडचणीत येतात त्या त्यावेळी कुटुंब म्हणून किंवा मग राजकीय विरोधक म्हणून आत्तापर्यंत सुप्रिया सुळे, रोहित पवार, शरद पवार हेच अजित पवारांना डिफेंड करायला समोर येत आहेत, ना की अजित पवारांसोबत गेलेले आमदार मंत्री. त्यामुळे अजित पवारांसोबत गेलेले आमदार मंत्री कुठलीही लॉयल्टी जी आहे ती अजित पवारांसोबत टिकून नाहीये. जसं मी म्हटलं, जी शिंदेच्या आमदारांची मजबुरी आहे तीच अजित पवारांच्या आमदारांची मजबुरी आहे. त्यांना अजित पवारांसोबत राहायचं नाहीये, त्यांना सत्तेसोबत राहायचंय आणि तेव्हाच त्यांच्यावरती होत असलेल्या चौकशी घोटाळ्याचे आरोप काही काळासाठी थांबतील. त्यामुळे आत्ताच्या घडीला अजित पवार पवारांना तिकडे प्लॅन्ट करणं असो किंवा शरद पवारांना इकडे प्लॅन्ट करणं, देवेंद्र फडणवीस किंवा भाजपला जे काही राजकीय प्रयोग एका पक्ष संपवण्यासाठी करायचे ते सगळे प्रयोग शिंदेंसोबतच केल्या जाण्याचं सगळ्यात मोठं कारण अजित पवारांकडे अजूनही बी ऑप्शन शरद पवारांरूपी आहे आणि त्यामुळे सध्याची राष्ट्रवादी काँग्रेस सुप्रिया सुळे, अजित पवार आणि इकडे पवार काकाच हँडल करतायत ही म्हणायला जागा उरते. मी काही दाखले उदाहरणं दिलेत, यापैकी वेगळं काही तुमचा अंदाज असू शकतोय, पण राजकीय विश्लेषण तर हेच सांगते. याबाबत तुम्हाला काय वाटतं कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या म्हणजेच तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.